अंगावर काय येतोय? कापून ठेवीन इथं एका एकाला. गोळ्यात घालीन नाही तर काय व्यवस्थितच आहे, व्यवस्थितच विचारा जाऊन
पिस्तूल आहे का बघा चला. त्याकडे आहे का वेपन बघा.
आहे का नाही वेचर काढ की माहिती जा चौकशी कर.
ए, तू नीट बोल रे, नीट बोल.
व्यवस्थितच बोल. सिटीला जाऊन चौकशी कर. नीटच बोल.
आम्ही असताना एवढं
तिथं येऊ द्या कोणाला पण दाखव. एका एकाची मला बोला.
नाही काम करायचं.
चौकशी कर. काय आहे का नाही तुला दाखव.
भाजी काय आणि एवढी मस्ती कशाला पाहिजे?
त्याला आले मस्ती नाही एवढी शेतकरी.
ए यार, कशाचा आहे नाद तुला? तुला नाद तुला होईल लगेच 10 मिनिटात.
नक्की काय चाललंय? नाही नाही, असली भाषा हा?
बसू आपण.
पोलिसांच्या देखत असं बोलतो, पोलिसांच्या देखत असं बोलतो, शेतकरी काय करेल?
नाही, आम्हाला काय गोष्ट आहे, जास्त शेतकरी येतो जातो. पण आम्ही आता कमिटी करतोय त्याच्यावर.
बस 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 बस.
आमची आम्ही तीच सांभाळायची जबाबदारी.
सांगितले दादांना ताबा घ्या, तुमचे माणसं बसवून घ्या आणि एक पत्र द्या की आज रोजी पोलीस प्रशासन नफा प्रशासनाने पोलीस प्रशासनाच्या समोर आमच्या शेतकऱ्यांच्या लाईने आम्हाला मोकळ्या करून दिल्या.
4 वाजता जर
त्याची एक प्रत SP ऑफिसला द्या आणि एक प्रत मुख्याधिकारी साहेब. पुढची झालीत करी कमी बसवून घ्या दादा. चला तुमचे शेतकरी हे बापट साहेबांनी बी सांगितले तुम्हाला. तुम्हाला आत्ता मी फक्त रिकामी करून देणार आहे, परत आमची जबाबदारी नाही.
आता एक शेतकऱ्यांना सांगतोय बघा की शेतकऱ्याची लाईन ज्या दिवशी शेतकरी नाही आला तिथे व्यापाऱ्याला
उद्या दिवसभर आम्हाला इथे तुम्ही उभं करून ठेवाल.
आणि रोज कसं येणार?
चला उचला रे हे शेतकरी बसवून घ्या तुमचे माणसं. सगळ्या आदेश तुम्ही एक जण कोणतरी या, तुम्हाला ते प्रांत पाटील साहेब आदेश झालेला आहे, पेपरमध्ये आपले सगळी बातमी आहे. त्याचे एक सेट देतो. आज फक्त तुमचे शेतकऱ्यांच्या जागा रिकाम्या करून दिल्या तर उद्यापासून आम्ही येऊन परत तुम्हाला म्हणणार नाही. व्यापारी जे आहेत तुम्हाला परवा मी काल पण साहेबांसमोर सांगितलं की तुमचे शेतकरी लोक व्यापाऱ्यांना बसवतात. हा जो त्रास सगळा प्रशासनाला होतोय तुम्ही एक बोर्ड लावून द्या, शेतकऱ्यांसाठी दिलेल्या
शेतकरी खाली बसत त्यापेक्षा इथे येऊ द्या. रिकामच पडतं, शेतकरी जाच असतात.
बोर्ड बी लावतो आणि प्रत्येकाला ओळखपत्र
तेव्हा आम्ही काय करणार?
जे सकाळी शेतकरी बाहेर बसलाय ते आणा नाही इकडे साहेब.
नाही नाही, ते बी आहे का नाही, ह्यांना बी
अपघाताला तिथं आमंत्रण आहे. आमचे यादव साहेब.
माहिती आहे.